सॉरी हां, आज जरा लेट झाला.
गेले आठ दिवस या वेळा न चुकता येतेस. मला बरं वाटतं ठीक आहे, पण हा तुझा पी एच डीचा विषय नाही आहे ना? म्हणजे तीव्र प्रेमभंग झालेल्या माणसांच्या व्यथांचे पृथक्करण वगैरे असं काही.
काही काय, मला आवडतं तुमच्याशी बोलायला, तुमचं ऐकायला. मला आवडतं तुम्ही.
म्हणजे
घरी तरी कोण असतं माझ्याशी बोलायला? घरी मी आणि आई दोघीच असतो. आमच्या दोघींचंच जग आहे. बरं ते राहू देत, तुम्ही मला आज या बागेबद्दल सांगणार आहात ना?
मी ऑफिसवरून सुटलो की तिला बाईकवरून पिकअप करायचो आणि आम्ही मग या बागेत यायचो. तर समोरच्या गाडीवरून एक गुळाचा चहा आणायचा, एक गुळाचा चहा आणि दोन कागदी कप. मग इथे येऊन अर्धा अर्धा प्यायचा. हे आठ वर्षांचं रुटीन होतं. माझ्या बाईकवर मागच्या सीटवर कोणी बसलेलं तिला चालायचं नाही आणि गुळाचा चहासुद्धा शेअर केलेला तिला चालायचं नाही.
हम्म.
इथेच हसलो, इथेच रडलो, इथेच भांडलो, फिरलो खूप खूप, म्हणजे अनेक वाटा, देवळं, बीच, घरीही गेलो माझ्या कधी कधी. पण भविष्याची, संसाराची स्वप्न बघितली ती इथंच. मी तिच्या गळ्यात मंगळसूत्रही घातलं.
लग्न केलं?
नाही नाही, म्हणजे आमच्या आमच्या दोघांमधलंच लग्न. माणूस प्रेमात पडला ना की पुन्हा भातुकली मांडतो. यावेळी भांडी कुंडीच नाही तर राणीही खरी असते. पण शेवटी हाही खेळच. संध्याकाळ झाली की परत घरीच परतावं लागतं, एकट्यालाच.
खरं सांगू, प्रत्येक घटना आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जाते. आता हेच बघा ना, ही आजूबाजूची झाडं, फुलं, गवत, हा निसर्ग दररोज नव्यानं बहरत असतो. आपणही नव्यानं बहरायला हवंच ना.
ह्या वाटा, ही झाडं, हे रोपटी हेच खरं तर आमच्या खऱ्या प्रेमाचे साक्षीदार. पण ते मूक असतात ना, त्यामुळे सोडून जाताना ती काहीही म्हणून गेली. ढोंगी आहेस, फसवलास, माझा वापर करून घेतलास. आणि आपण काय या झाडांसारखे, वेलींसारखेच मूक. संध्याकाळी कोमेजून जातो, सुकून जातो, वाढून जातो. चल बाय.
का सोडून गेली ती तुम्हाला? इतकं प्रामाणिक प्रेम करणारा माणूस कोणाला नको असतो, हे का कळलं नाही तिला? आज सगळं ऐकल्याशिवाय मी तुम्हाला इथून जाऊ देणार नाही.